वजन वाढलं की कमी कसं करायचं याचं अनेकांना टेन्शन येतं. ते कमी करण्यासाठी व्यायाम ते डाएट वाटेल ते उपाय केले जातात, शर्तीचे प्रयत्न होतात. वजन हा खरंच चिंतेचा विषय बनतो. दिवसागणित वाढणारे वजन या समस्याला अनेकांना तोंड द्यावे लागते. पण वजन काही एका रात्रीत वाढत नाही. आपलं वजन वाढत आहे याकडे वेळीच लक्ष का देत नाही, त्याची लक्षणं आपलं शरीर सांगत असतं. वजन काही एकदम वाढत नाही, ते खूप वाढलं की आता वजन कमी करायचा म्हणून प्रयत्न सुरू होतो. मात्र वजन आपलं वाढलं आहे, आपलं शरीराचं काहीतरी म्हणणं आहे हे वेळीच लक्षात घ्यायला हवं. तशी कारणं आणि लक्षणं वेळोवेळी शरीर आपणाला देत असतं, ती कारणं समजणं गरजेचं आहे. वजन वाढण्याचं कारणं कोणती? तर भूक नसताना खाणे, जेवणानंतर पुन्हा पुन्हा खाणे, शारीरिक श्रमाचा विचार न करता खाणे, सतत बैठं काम करणे, व्यायामाचा अभाव, दिवसात तासन तास झोपणं, या सर्व कारणांमुळे शरीरामध्ये स्थूलपणा यायला सुरुवात होते. वजन वाढत आहे हे कसं समजायचं? तर चालताना, जिन्यावरून चढ उतार करताना धाप लागणे, घामाचं प्रमाण वाढणे, सतत भूक लागणे, भूक सहन न होणे, गुडघे किंवा टाचा दुखणे, स्त्रियांमध्ये मासिक पाळीचं अनियमित वाढणे किंवा रक्तप्रवाह आहे, रक्तस्राव आहे तो कमी होणे. वजन काट्यावर जरी वजन वाढलेलं दिसत नसलं तरी ही लक्षणं म्हणजे स्थूलतेची लक्षणं समजली जातात. त्यामुळे वेळी समजा की तुमचं शरीर तुम्हाला सांगते की तुमचं वजन वाढत आहे. आता वजन घटवायचं कसं? तर साखर, गूळ इत्यादी गोड पदार्थ पूर्णपणे बंद करा. आहारातील मिठाचं प्रमाण कमी असावं. समुद्र मिठाऐवजी सैंधव मिठाचा वापर करा. आहारात पालेभाज्या, सूप, सॅलेड, कडधान्याचा वापर अधिक प्रमाणात असावा. धान्य भिजवून मगच वापरा, म्हणजेच मोड आलेल्या धान्याचा जास्त वापर करा. तेलकट तुपट पदार्थांचा वापर कमी करा. बेकरीचे प्रोडक्ट, फास्ट फूड पूर्णपणे बंद करा. इडली, डोसा यासारख्या आंबवलेल्या पदार्थाचा आवश्यक असल्यास टाळा. म्हणजे दुपारची झोप कटाक्षाने टाळावी. वाढतं वजन हे एखाद्या छोट्या मोठ्या आजाराचं लक्षण देखील असतं, त्यामुळे डॉक्टरांना भेटा.